नमस्कार मंडळी, चला तर आपण एकदम झटपट तयार होणारं वांग्याचं कालवण कसं बनवायचं. अख्खं भरलं वांगं आहे, करायला खूपच सोपी पद्धत आहे. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता काय मस्त हे वांगं झालेलं आहे, अगदी झणझणीत असं झालेलं आहे आणि एकदम टेस्टी झालेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीचे खारं वांगं किंवा भरलं अख्खं वांगं नक्की बनवून तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा बनवलं जाऊ शकतं. त्यासोबत इथे मी ज्वारीची भाकरी बनवलेली होती. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहेत, आता तव्यावरती टाकून घेतले. अगोदर आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर खोबऱ्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि खरपूस होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. त्यामध्ये 2 चमचे इथे धने टाकून घेतले. धनेसुद्धा छान असे खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर खूप मस्त आणि टेस्टी हे वांगं तयार होतं. चला तर खोबरं आणि धने भाजून झाले, यांना काढून घेऊयात. लगेच यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि ते सुद्धा या तेलामध्ये छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. चला तर इथे शेंगदाणे भाजून झाले आहे, शेंगदाणेसुद्धा आता काढून घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये सेपरेट काढून घेतलेले आहे. सगळ्या मसाल्यासोबत जर वाटले तर शेंगदाणे एकदम बारीक होतील, त्यामुळे सगळा मसाला एकत्र वाटायचा आणि शेंगदाणे नंतर ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत वरून टाकून. आता याच तव्यावरती मी एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला, तो सुद्धा आपल्या इथे भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचं हे वांगं एकदा बनवून बघा, खूप मस्त लागतं. चला तर इथे कांदा छान असा भाजत आलेला आहे, त्यामध्ये लगेच लसूण टाकून घ्यायचा. कांदा लसूण 1 मिनिटभर अजून भाजून घ्यायचा आणि लगेच काढून घ्यायचा. सगळा मसाला थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये किंवा पाट्यावरती वाटून घ्यायचा. शेंगदाणे नंतर टाकायचे म्हणजे थोडेसे जाडसर राहतील. एकदम बारीक जर चुरा केला सगळं एकत्र टाकून तर शेंगदाणे एकदमच बारीक होतील. आता मूठभर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीचं पहिलं वाटण तयार केलं, त्यानंतर शेंगदाणेसुद्धा टाकून घेतले आणि आता हे शेंगदाणे आपण अशा पद्धतीचे वाटून घेतलेले आहेत. आता ह्या वाटणामध्ये मीठ टाकायचं आणि वांगे आपण आता कट करून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये मीठ टाकून एकत्र करून घेतले. आता वांगी कट करून घेऊयात. तर बघू शकता जांभळ्या कलरची अशी मस्त फ्रेश अशी वांगी आहेत. तर अशा पद्धतीचे 4 भागामध्ये यांना कट करायचं, म्हणजे खिडकी वगैरे असतील तर आतपर्यंत दिसली जातात. देठ जर जास्त मोठं असेल तर ते थोडंसं कट करून टाकायचं आणि सगळी वांगी याच पद्धतीने कट करून घ्यायची आहे. चला तर वांगी तर इथे मी सगळी कट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे भरलं वांगं एकदा बनवून बघा, गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं आहे, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि भाकरी असोत किंवा चपाती, भातासोबत सुद्धा मस्त लागतं. चला तर सगळे वांगे कट करून घेतली. आता वांगी अगोदरच धुवून घेतलेली होती, त्यामुळे आता पाण्यामध्ये टाकायची गरज नाही. लगेच यामध्ये मसाला भरून घ्यायचा. जो मसाला तयार करून ठेवला होता तो एकदम दाबून भरायचा, म्हणजे वांगं अगदी खाताने चविष्ट लागतं. चला तर सगळ्या वांग्यामध्ये अशा पद्धतीचा मसाला आपण भरून घेणार आहोत. अगदी मसाला दाबून भरायचा म्हणजे वांगं खूप टेस्टी लागतं, अजिबात अळणी वगैरे लागत नाही किंवा गिळगिळसुद्धा लागत नाही. तर बघू शकता इथे सगळ्या वांग्यामध्ये मी याच पद्धतीचा हा मसाला भरून घेणार आहे. आता मसाला भरून झालेला आहे सगळ्या वांग्यांमध्ये, थोडासा उरलेला देखील आहे. आता गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये मोहरीचं 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे.
तुम्ही यामध्ये जिरे आवडत असेल तर जिरेसुद्धा टाकून घेऊ शकता. अर्ध्या चमच्यापेक्षा मी थोडीशी कमी मोहरी टाकली. आता जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी दोन्ही टाकलेला आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी देखील चालणार आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता यामध्ये थोडीशी मसाले टाकून घेणार आहोत. तर मी अगोदर कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे 1 चमचा भरून. त्यानंतर घरगुती मसाला मी बनवला होता तो टाकलेला आहे. थोडीशी हळद टाकली आणि इथे थोडासा गोडा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. सगळे मसाले छान मिक्स करायचे आणि त्यानंतर मसाला परतून झाला की लगेच वांगे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. चला तर आता मसाला छान परतून झाला. यामध्ये एक एक करून सगळे वांगे आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि छान परतून घेऊयात. अगदी 5 मिनटं आपण फक्त हे तेलामध्ये मसाल्यामध्ये वांग्यांना परतून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त वांगे परतून झालेली आहेत. 1 मिनिटभर परतायची. तुम्ही यावरती झाकणसुद्धा ठेवू शकता. थोडेसे वाफळले की वाफेने सुद्धा बऱ्यापैकी शिजली जातात. चला तर इथे छान वांगी परतून झालेली आहे. जे वाटण उरलं होतं ना ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा हे तेलामध्ये वांग्यांसोबत परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे वांगं बनवून तर बघा खूप टेस्टी लागतं. लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील. खूपच भन्नाट चवीचं हे वांगं तयार होतं. चला तर मसालासुद्धा परतून झाला. यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. वांगे शिजतील इथपर्यंत. तर मी इथे थंडच म्हणजे नॉर्मलच पाणी वापरलेलं आहे रूम टेम्परेचरवरचं. चला तर इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि आता इथे मीडियम गॅस करायचा. वांगी झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. तर 1.5च ग्लास पाणी टाकला आहे. तुम्हाला वाटल्यास जास्त रस्सा करायचा असेल तर पाणी थोडं वाढवू शकता. तर इथे मी जास्त रस्सा केलेला नाही, थोडंसं घट्टसर किंवा दाटसर अशी भाजी केलेली आहे. चला तर आता थोडंसं मी अजून अळणी वाटलं म्हणून थोडंसं मी टाकून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवलं, झाकण खोलून बघूयात. तर बघू शकता वांग बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि रस्सासुद्धा दाटसर झालेला आहे. अगदी 2-3 मिनटं असंच गॅसवर ठेवूयात, कमी गॅस ठेवून. त्यानंतर आपलं हे वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद केला, बघू शकता. चला तर गरमागरम वांग आणि त्यासोबत मस्त इथे ज्वारी बाजरीची भाकर तुम्ही करू शकता. आता प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि मस्त गरमागरम अशा पद्धतीचं अख्खं वांगं नक्की बनवून बघा. चला तर बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागतं. तसं भातासोबतसुद्धा हे वांग्याची भाजी खूप मस्त लागते. भेटूया नवीन रेसिपीसोबत.